नमस्कार बालमित्रांनो, तर आज आपल्या बोधकथेचं नाव आहे कापसालीची फुले. दूधसागर सोसायटीत एक मांजर आपल्या छोट्या छोट्या तीन पिल्लांना घेऊन आली होती. त्यांचा म्याव म्याव आवाजाने मुले तिथे धावत आली. सगळी छोटी मुले कुतूहलाने त्यांची निरीक्षण करीत होती. त्यांच्या रंगावरून त्यांची नावं ठेवायची ठरले. प्रत्येक जण काही ना काही नाव सुचवत होते. सरते शेवटी काळ्या पिल्लाचे नाव ब्लॅकी ठरले. चॉकलेटी पिल्लाचे नाव चॉकी ठरले. आता तिसरे पिल्लू अगदी पांढरे शुभ्र होते. तिच्यासाठी शुभ्रा, श्वेता, सफेदी, पांढरी अशी नावे पुढे आली. पण सायली म्हणाली, हिचं नाव मीच ठेवणार हा. मुलांनी पण मान्य केलं. आता सायली तिचे नाव काय सुचवते याकडे मुलांचे लक्ष लागून राहिले. सायलीने तिचे नाव सांगितले, कापसाली. काहींनी नाकं मुरडली. नाव पक्क झालं. ही कापसाली अगदी कापसासारखी मऊ मऊ आणि पांढरी शुभ्र होती. पण लक्षात आले, हिचा एक पाय लुळा आहे, त्यामुळे ती लंगडत चालत होती. काहींना लगेच तिला लंगडी माऊ लंगडी माऊ म्हणून हिनवले. सायलीला मात्र अजिबात आवडलं नाही. सायली अतिशय प्रेमळ स्वभावाची होती. आता कापसाली फक्त सायलीचीच माऊ झाली. सायली तिचा अगदी प्रेमाने सांभाळ करू लागली. तिला तिचा खूप लळा लागला. कापसाली पण सायली दिसली की तिच्याशी सलगी करायची, तिच्या मागे मागे फिरायची. एक पंजा लोळा असल्याने ती बिचारी तिच्या भावंडाशी पण मस्ती करू शकत नव्हती. तशी ती बिचारी एकटी पडली होती. सायली मात्र तिला उचलून घ्यायची, अंगावरून हात फिरवायची. पिल्लं हळूहळू मोठी होऊ लागली. सोसायटीतील मुले त्यांना दूध द्यायची, त्यांच्याशी खेळायची. एक दिवस मात्र एक दुर्घटना घडली. एका कुत्र्याने त्या पिल्लावर हल्ला केला, पण ब्लॉकी आणि चॉकी दोघे चपळाईने झाडावर चढले म्हणून वाचले. पण बिचारी कापसाली मात्र त्या कुत्र्याकडून मारली गेली. कापसालीवर सायलीचा खूप जीव होता. तिने रक्ताने माखलेली कापसाली पाहिली आणि तिला धक्काच बसला. ती रडली नाही, गप्प शून्यात नजर लावून बसली. ती त्या दुःखातून बाहेरच येईना. सगळ्यांनाच तिची काळजी वाटू लागली. हळूहळू तिचे दुःख कमी झाले. कापसालीला एका चाफ्याच्या झाडाखाली पुरताना सायलीने पाहिले होते, म्हणून दररोज ती त्या झाडाखाली बसायची. जाताना एका वाटीत दूध घेऊन जायची आणि त्या खड्ड्यावर टाकायची. रोज तिला हाका मारायची, कापसाली ए कापसाली ए ग, असं म्हणायची.
काही महिने असेच चालले होते. एक दिवस त्या खड्ड्यातून छोटेसे रोप बाहेर आले. कसले रोप आहे हे काय समजेना. सायली त्या रोपाला दूध पाणी घालू लागली. रोप मोठे झाले. एक दिवस त्या रोपातून कळ्या डोकावू लागल्या. हळूहळू कळ्या देखील मोठ्या होऊ लागल्या. सायली रोज बघायची आणि त्या कळ्यावरून अलगद हात फिरवून म्हणायची, कापसाली, ए कापसाली, ए ग, लवकर ये, मी तुझी किती वाट बघतीये. एक दिवस सायली लवकर उठली आणि त्या रोपाजवळ जाऊन बसली. सूर्य उगवला, त्याची किरणे सगळीकडे पसरली. त्याबरोबरच रोपावरच्या कळ्या उमलल्या, त्यांची फुले झाली. बघतो तर काय, पांढऱ्या शुभ्र पाकळ्या. फुलाला 3 पाकळ्या आणि एक तुरा होता. कसली फुले आहेत? सगळेच चर्चा करू लागली. सायली म्हणाली, ही फुले आहेत कापसालीची. धन्यवाद बालमित्रांनो.